हॅलो फॅमिली, कसे आहात? तर तुम्ही बघू शक शकता आज पण मी थोडासा वेगळा लुक केलेला आहे आणि स्पेशली म्हणजे परांदा. हा माझा पहिला अनुभव आहे. मी हे पहिल्यांदा यूज केलेला आहे. तसं तर अजूनही माहीत नाही आहे कसं यूज करतात, पण आम्ही ट्राय केलेला आहे मी आणि माझ्या फ्रेंडने. खूप वेळ लागला हे करायला. आधीच माझे केस खूप लांब आहेत <laughs> आणि त्याच्यामध्ये हा परांदा ॲड केल्यामुळे खूपच लांब झाली आहे वेणी. ते असं करतात मस्त, खूप छान वाटतं. <laughs> तर फ्रेंड्स, आजचा माझा लुक कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आज असे थोडेसे गुजराती टाईप साडी घालून व्हिडिओ शूट केलेले आहेत. नेहमी तर साधी सिंपल साडी घालतेच, म्हणून म्हटलं थोडंसं वेगळं काहीतरी ट्राय करावं. पण विहानचा आज मूड व्यवस्थित नाही आहे, त्याने मला व्यवस्थित व्हिडिओ पण नाहीत करून दिले. अर्धवट झोपेतून उठलेला होता तो, त्याच्यामुळे अर्ध्या तासामध्येच एक पाच सहा व्हिडिओ शूट केलेले आहेत. आत्ता वाजलेत साडेपाच, पण तरी पण ऊन खूप आहे. तुम्ही बघू शकता खूप आहे ऊन. खूप वेळ लागतो फ्रेंड्स रेडी व्हायला आणि तुम्ही लोक व्हिडिओ पण पूर्ण बघत नाही, माझा ब्लॉग पण बघत नाही तुम्ही. जे करणारे आहेत, सपोर्ट करतात, त्यांची मी खूप आभारी आहे, पण जे करत नाही त्यांच्यासाठी बोलते. तर फ्रेंड्स, कमेंटमध्ये नक्की सांगा हा लुक कसा वाटला आणि स्पेशली परांदा कसा वाटला. <laughs> याचे व्हिडिओ तुम्ही बघचालच, मी टाकणार आहे आज. तर लवकरच आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. जे कोणी नवीन असतील माझ्या यूट्यूब चॅनलवर, फेसबुकवरती, इन्स्टावरती, त्यांनी मला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ माझे शेअर करा. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.